Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत एकदम चविष्ट अशी मटन करी किंवा मटणाची ग्रेव्ही कशी करायची, मटन ग्रेव्ही कशी करायची ते पाहणार आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल एकदम मस्त चविष्ट अशी ही झालेली आहे. ही आपण कमी वेळात आणि कमी साहित्यात एकदम झटपट अशी कुकरमध्ये बनवलेली आहे. आणि तुम्हाला असं झणझणीत कमी वेळात खायची असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम आपण मटणाची मटन करी किंवा मटणाची ग्रेव्ही बनवण्यासाठी मटन ग्रेव्ही बनव एक किलो मी मटण घेतलेलं आहे. ते सर्वप्रथम मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि बघा याचे मीडियम साईजचे असे पीस आहेत बघा. आणि मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मटण सर्वप्रथम आपण मॅरिनेट करून घेणार आहे. त्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे, इथे आपण खोबऱ्याचं वाटण अजिबात घालणार नाही. त्यासाठी पं पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं, तीन हिरवी मिरची आणि पाव कप कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपण वाटण करून घेणार आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ आणि एक चमचा हळद असं घेतलेलं आहे. आता हे सगळं मॅरिनेट करणार आहे मटण. त्याआधी आपण वाटण करून घेऊया. लसूण घालून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण घातलेलं आहे. लसूण त्यानंतर मी दोन इंच आलं घेतले ते घातलेलं आहे. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि पाव कप कोथिंबीर घेतलेले आहे. हे थोडं पाणी घालून छान असं जाडसर वाटून घेणार आहे. इथे मी थोडं पाणी घालून हे जा घालून हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये वाटण करून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. आणि इथे बघा, त्यानंतर मी बघा लाल मिरची पावडर घालून घेते. यामध्ये जे आपण लाल तिखट घातलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी त्यानंतर आपण हळद घेतलेली आहे एक चमचा, ती घालून घेते. धनेपूड घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा हे सगळं आपण छान असं मटणाला लावून घेणार आहे. छान असं सगळीकडे आपण मसाला लावून घ्यायचा आहे. आणि छान असं याला सगळीकडे मटणाला हा मसाला लावून घ्यायचा. छान असं मटण आता मटणाला बघा सगळीकडे मी असा मसाला लावून घेते. बघा व्यवस्थित असा मटणाला सगळीकडे मसाला लागला पाहिजे. आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला अर्धा ते एक तास असंच मटण हे छान असं मुरत ठेवायचं आहे. बघा हे छान असं लावून घेतलेलं आहे. इथे बघा झाकण ठेवून मी अर्धा ते एक तासाला ठेवणार आहे. इथे बघा एक तास झालेला आहे. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तुम्ही अर्धा तास ठेवू शकता. एक तास मग हे छान असं मॅरिनेट झालेलं आहे मटण. बघा किती छान असं मॅरिनेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे आपण मटण शिजवणार आहे. त्यासाठी साहित्य बघा, खडे मसाले घेतलेले आहेत मी इथे बघा, त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. आपण खोबऱ्याचं वाटण घालणार नाही. एक चमचा जिरे घेतलेले आहे, दोन तेजपत्ता घेतलेले आहेत, एक मसाला वेलची, तीन हिरवी वेलची, एक स्टार फूल आणि एक इंच दालचिनी. आणि इथे मग मी तीन ते चार मीडियम आकाराचे कांदे असे बारीक एकदम चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहेत. टोमॅटो पण बारीक करून घेतलेले आहेत. भरपूर अशी कोथिंबीर आणि दोन चमचे मी मटण मसाला घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही चिकन मसाला घेऊ शकता. इथे आपण मटण शिजायला घालणार आहे. कुकरमध्ये आपण मटण बनवतोय, त्यासाठी मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन छोटे दोन छोट्या पळ्या मी तेल घातलेलं आहे. आता तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण खडे मसाले घालूया, जिरे आणि खडे मसाले. आणि ही मी मसाला वेलची थोडीशी फोडून घेतलेली आहे. आपण तेलामध्ये टाकताना ती थोडीशी फोडून घ्यायची. इथे बघा मसाले पाच ते दहा सेकंद छान असे परतून घ्यायचे तेलामध्ये. मसाले छान असे हे परतून झालेले आहेत खडे मसाले. त्यानंतर कांदा घालून घ्यायचा. इथे मी तीन ते चार मीडियम आकाराचे कांदे बघा असे एकदम चॉपरमध्ये बारीक असे चॉपरमध्ये क बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. आणि कांदा आपल्याला छान असा हलक्याशा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंगावर परतायचा नाही, थोडासा जास्तच परतायचा आहे तांबूस रंगावर हलक्या छान असा. बघा इथे कांदा मी छान असा परतून घेतलेला आहे, हलक्याशा तांबूस रंगावर परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर लगेच आपण दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत ते पण घालूया. टोमॅटो पण मी चॉपरमध्येच बारीक असे करून घेतलेले आहेत, म्हणजे छान असे लवकर परतले जातात. बघा टोमॅटो पण तीन ते चार मिनटं आपण परतून घेणार आहे. कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा हे छान असं बघा टोमॅटो ते सगळे आपण छान असं परतून घेतलेलं आहे तीन ते चार मिनटं. आता यामध्ये जे आपण मॅरिनेट करून घेतलेलं मटण आहे ते घालून घ्यायचं आहे. सगळं मटण मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता त्यानंतर लगेचच भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मी या मटणाला भरपूर अशी कोथिंबीर वापरलेली आहे. बघा कोथिंबीर घालून घ्यायची भरपूर अशी, छान असं मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि तीन ते चार मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे मसाल्यांसोबत. बघा इथे मी मसाल्यांसोबत मटण असं छान असं हाय फ्लेमवर तीन ते चार मिनटं परतून घेते. बघा या पद्धतीने परतून घ्यायचं. बघा गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. इथे असं छान असं मटण परतून घ्यायचं मसाल्यांसोबत. इथे बघा तीन ते चार मिनिटानंतर बघू शकताय तुम्ही छान असं मी परतून घेतलेलं आहे. मोठ्या गॅसवर असं मटण परतून घेतलेलं आहे.
बघा इथे आता या स्टेजला तुम्ही आपण काय करतो की ग थंड किंवा गरम पाणी याच्यामध्ये घालून झाकण ठेवून आपण शिजवून घेतो. आपण तसं न करता याच्यावर आपण ताट ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवून ठेवणार आहे आणि नंतर पाणी गरम झाले की याच्यामध्ये घालणार आहे आणि पाच ते सहा मिनटं मटण आपण छान असं शिजवून घेणार आहे. ताट ठेवून ताटामध्ये पाणी ठेवून गरम केल्यामुळे छान असं वरच्या ताटातलं पाणी पण गरम होतं आणि खालच्या मटणाला पण पाणी सुटतं आणि आपल्या मटणाला सुद्धा छान अशी चव येते बघा. छान असं मटण शिजतं, अंगचं पाणी सुटतं बघा मटणाला छान असं. बघा छान असं पाणी सुटतं. हे वरचं पाणी पण गरम होतं आणि त्या वाफेमुळे आपल्या खालच्या मटणाला पण पाणी सुटतं. आता पाच ते सात मिनटं आपल्याला असंच मीडियम फ्लेमवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय ताटातलं पण पाणी गरम झालेलं आहे आणि आपल्या मटणाला सुद्धा छान असं पाणी सुटलेलं आहे. असं शिजवून घेतलं की सहा ते सात मिनटं असं शिजवून घेतलं की मटणाला चव छान अशी लागते बघा. पटकन पाणी घालायचं नाही, असं ती ही प्रोसेस तुम्ही करून बघा, छान असं मटणाला चव लागते बघा. तुम्ही बघू शकताय मटणाला कसं पाणी सुटलेलं आहे, छान असं पाणी सुटलेलं आहे बघा मस्त असं. त्यामुळे मटणाला चव छान लागते. आणि बघा इथे छान असं पाणी सुटलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं बघा. आपण मटण सगळीकडे एकसारखं मिक्स करून घेणार आहे आणि ताटातलं थोडंसं आपण पाणी घालणार आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर पातळ रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी घाला. याच्यामध्ये आपण गरम पाणी थोडंसंच घालणार आहे, आपण जास्त रस्सा बनवणार नाही, थोडी ग्रेव्ही बनवणार आहे, त्यामुळे ताटातलं मी थोडंच पाणी यामध्ये घालून घेते. छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि आता या ताटातलं पाणी मी थोडंसं घालून घेते याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे वरून आणि झाकण लावून मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे. तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्यांमध्ये मटण शिजतं तेवढ्या तुम्ही शिट्ट्या करून घ्या. मी दोन ते तीन शिट्ट्या करून घेते. मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे बघा. छान असं मिक्स करून घेते आणि अजून थोडंसं वतते. मी अंदाजे एक कपभर पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. बघा याच्यामध्ये जास्त आपण पातळ रस्सा बनवणार नाही, थोडीशी ग्रेव्ही बनवणार आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते, कारण आपण मटण शिट्ट्या करून घेणार आहे त्यामुळे मी पाणी घालते. सुकं हवं असेल तर तुम्ही पाणी कमी घाला, त्यामुळे छान असं हे मटण शिजलं जातं. बघा मी ते पाणी मी अंदाजे एक कपभरच घातलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते मी पाव चमचा.
तुम्ही मीठ चेक करून नंतर घाला. बघा इथे थोडंसं पाव चमचाभर मीठ घातलेलं आहे मी. मिक्स करून घ्यायचं आहे मीठ घातल्यानंतर आपल्याला आणि छान असं सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा आता मीठ घातल्यानंतर मी इथे दोन चमचे मटण मसाला घेतलेला आहे, तो घालून घेते. तुम्ही तुमच्याकडे मटण मसाला नसेल किंवा तुम्ही याऐवजी चिकन मसालासुद्धा दोन चमचे घालू शकता. ते मी दोन चमचे मटण मसाला घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने छान असं सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घालून छान असं मी कोथिंबीर घालून नंतर एकदा मिक्स करून घेते यामध्ये आणि याला झाकण लावून मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. बघा ते कोथिंबीर घालून घेतलेले आहे बघा या पद्धतीने आणि याच्या तीन शिट्ट्यांमध्ये छान असं हे मटण शिजलं जातं. बघा तुम्ही तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्यांमध्ये मटण शिजतं तेवढ्या शिट्ट्या करून घेऊ शकता. बघा इथे बघा मी झाकण लावून घेते याला, मी झाकण लावलेलं आहे. इथे बघा तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झालेला आहे. मी इथे झाकण काढलेलं आहे. बघा छान असं मिक्स करून घेते, तुम्ही बघू शकताय याला तर्री किती मस्त आलेली आहे आणि मटण पण आपलं छान असं शिजलेलं आहे. आपण मिक्स करून घेऊया आणि चेक करून घ्यायचं आहे. बघा छान अशी गॅसची फ्लेम चालू करते आता आणि छान असं गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि हाय फ्लेमवर याला उकळी काढून घ्यायची आहे. बघा छान अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम बारीक करते मी, मीडियम फ्लेम केलेली आहे आणि आता तुम्हाला चेक करून दाखवते आपलं मटण शिजलंय का नाही ते चेक करायचं आहे. मी दाखवते तुम्हाला छान असं आपलं मटण शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आपण मटण सात ते आठ मिनटं छान असं वाफेवर शिजवलं होतं, त्यामुळे मी तीनच शिट्ट्या केलेल्या आहेत. बघा इथे छान असं मटण शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय तरी किती मस्त आलेले आहे आणि जास्त पाणी घातलेलं नाही त्यामुळे ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. जास्त असं तुम्हाला सुकं हवं असेल तर तुम्ही शिजताना पाणी थोडंच घाला बघा छान, किंवा तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर अजून थोडंसं रस्सा तुम्ही वाढवू शकता, शिजताना थोडं अजून जास्त पाणी घालू शकता. पण तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे छान अशी आणि याची कन्सिस्टन्सी थिकनेस छान अशी आहे. बघा आता याला सगळ्यात शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया.
बघा सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपली मटन करी किंवा मटणाची ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. बघा मी मिक्स करून घेते, तुम्ही बघू शकताय बघा छान अशी झालेली आहे आणि कमी साहित्यात कमी वेळात असं हे मटण आपलं तयार झालेलं आहे. बघा तुम्ही बघू शकताय, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान झालेलं आहे. मी हे आता सर्व करते बघा एका भांड्यामध्ये. इथे बघा मी आता भांड्यात सर्व करते, तुम्ही बघू शकता मस्त असं आपली मटनची गे ग्रेव्ही तयार झालेली आहे. मी काढून घेतलं आहे, तुम्हाला बघूनच कळत असेल एकदम झणझणीत आणि चविष्ट कमी वेळात कमी साहित्यात ही अशी मटन करी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने झटपट अशी मटणाची ग्रेव्ही मटन करी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.